आम्हा घरी धन शब्दांची, आम्हा घरी धन शब्दांचीच रत्ने, शब्दांचीच शस्त्रे.
नमस्कार मंडळी, आज आपण ऐकणार आहोत कथा गुळणा गुळणी. गुळणा गुळणी, गुळणा गुळणी. तात्याच्या काळजात धस्स झालं. रस्त्यानं चालताना एक गाडी कट मारून भुर्रकन निघून गेली. तात्या मागं बघ, पुढं बघ. आता जिपडं धरावा का एसटी या नादातच तात्या. एसटीनं गेलं तर अर्धा तिकीट आणि जीपनं जावा तर फुल. वरतून 10-5 जीपवाले उकळीत येतच. बीडला जायचं म्हणजे अंगावर काटा उभा राहतो. दणाक दणाक आदळतं, अंग खिळखिळं होतं. टमटमवाले मधीच सोडित येत. आता बघू जे अगोदर मिळन त्यानं बसायचं. या नादात तात्या कवानुक लिंबाच्या झाडापाशी पोहोचला त्याची त्याला कळलं दिक नाही. तिथं आजूबाजूला जिपा उभ्याच होत्या. चला बीडे बीड बिडे, वैतकिनी मांजर सुंबा बिडे, पाटदा वैतकिनी मांजर सुंबा बिडे. तेवढ्यात दुसरा जीपवाला आरडायचा, चला पाथर्डी पाथर्डी, मोठा दे पाथर्डी. असं दुसरा ओरडत असतानाच तात्या मनात म्हणला, चला येळाला केळं आणि उपासाला सीताफळं, जीप तर जीप, जाऊया बसून त्याच्यामध्ये. तसं तात्याला जीपीत जागाच नव्हती. मग जीपवाल्याने एक पोर सौदा उठिलं, त्याला जीपला लटकिलं, तेव्हा तात्याला जागा झाली. आणि बाकीचे सीट कोंबू कोंबू भरिले गाडीत. गाडी सुरू झाली. मुद्दाम त्यांनी मग खड्ड्यात आपटिली. तेव्हा सीट एकमेकाच्या बेचकीत फिट्ट बसले. तात्या कवानुक बसलात काय की? मागच्या सीटावरून आवाज आला. तात्याला मान वळीता येईना. आवाज तर ओळखीचा होता, पण कुणाचा असेल बरं? तात्यानं डोक्याला एक झटका दिला. लेकी का चालले वय? हा, म्हणलं जाऊन यावा, तिचं लय चाललंय, तात्या येत नाही, तात्या येत नाही, म्हणलं जावाच. तू कोण कडूबाई होय? होय, पोरं तर तिकडंच असते.
हा ना, थोरला पुण्याला आहे कंपनीत आणि धाकटा हमालीला गेलाय गुजरातला. एका दमात तात्यानं सारं सांगितलं. मग काय, दोघंच असतान घरी, म्हातारा म्हातारी. म्हातारी कुठं आहे? ती बी लेकीकडे गेली आहे. लेकीला दोन लेकरं, एक शाळेत जातंय आणि एक घरीच असतंय. ती बी कामाला जाती. पोरांची फरफट होती तेव्हा ही सांभाळती लेकरं जाऊन तिथं. कडूबाई इस्तारानं बोलत होती. सासू बिसू असन ना? असं बोलल्याबरोबर तात्या म्हणला, सासू हाई, पण ती म्हणती आपल्याला शाप जमणार नाही. आम्ही काय तुमचे लेकरं सांभाळाय मोकळे आहेत काय? आणि सासू सुनाचं जमानाच ना खिनभर बी. मग हीच गेली तिकडं तिचे पोरं सांभाळायला. म्हणजे म्हातारीला भेटायला जायचं म्हण की तात्या. तात्यानं गुळणी धरली. आता तात्या बोलानाच, थोडासा लाजला. म्हातारपण अवघड असतंय पोरी. कडूबाईनं समजून घेतलं. पाखरं उडून गेली. घरटे रिकामे झालेले. तात्याचा जीव म्हातारीत. तात्या, शेताचं कोण बघतंय हो? ते नको विचारू, नुसती कुत्तरवड. आपल्याला होत नाही. आता अंगात बळ राहिलं नाही. पहिल्यांदा मोलानी करून घेतलं. शेतात मजूर काम करीनात, काही बी बकत येत. माणसं आता भेटानात. मजूर फक्त चिखलाचे करायचे राहिलेत बघ. लांबून आणावं लागतंय लेबर. त्यांचे मुकादम नटत येतं. त्यांना बसायला टमटम, त्याचं भाडं वेगळंच. नागधुऱ्या काढा, मोत्या मोत्या करा, घिर बाबा खार बाबा, घे चारा पाणी. आणि त्यांच्या रोजाचं काय आता परवडत नाही बघ. पिकाचे आलेले सगळे पैसे वाटावा लागतात. आणि पुन्हा हे असलं बाबा ह्यो, पाऊस नाही, पाणी नाही, येरी कोरड्या, बोर आटलेले, सगळं बेभाराशी झालंय. मालाटालाला भाव नाही, खत महाग झालंय, बी महाग, लय राधा राधा झाली, नुसती राधा राधा. मग एक बटेदार बघितला, तिसऱ्या वाट्यानं दिलं त्याला. मग बाजरी केली ती त्यानं, चांगली आली. काढली इकून तिकून तर ह्या पाऊस, पसर तशीच पडली. खुबड्या घालाय कुठे आहेत माणसं? उगाले कर बाजरीला. गेलं खत गेलं, बी गेलं, भरान गेलं, सगळं गेलं बघ मातीत. आणि मग कडूबाई बोलायला लागली. खरं तर ती तिचीच कैफियत ऐकत होती. खरंय तात्या, शेताचं शेतालाच पुराणा आणि काही बी काहीच त्याच्यातून उराना बघ. पोरं म्हणले इथं नकोच, तिकडं हमाली केलेलीच परवडली. 10-5 रोग येतेत, झंझट राहत नाही, खाऊन पिऊन टामटुमीत राहता येतंय. ते गेलंय गुजरातला कदमाच्या पोराबरोबर. आणि तात्या, पुण्यावाल्याला किती पगार आहे कंपनीत? कंपनीत मस्त आवलून घेतात ना, पण लागूबांधीचं काम असतंय. 10-12 हजार पडतो, 300 रोजाला मिळतेत. इथं बी रानात मजुराला तेवढा द्यावा लागतोय. तात्याला कूस बदलायची होती. चुळबुळ करत होता. ड्रायव्हरनं टेपवर गाणं लावलं. रस्त्याचं काम चालू होतं. गारमाथा फाटा आला होता. गाडी थांबली. बाहेर कुल्ला काढून बसलेला ड्रायव्हर खाली उतरला. परत वरडायला लागला. ते बघून प्रवासी दम धरीनात. जिपीतून आवाज आला, अरे बाबा चल ना, आता कुठं टपाव बसितो का? एक उतारलं. अहो सगळंच बघावं लागतंय, हप्ता द्यावा लागतो, कर्जाचे हप्ते भरावं लागतेत. पहिलं जमत होतं, राखेल टाकलं तरी, आता नाही ना जमत. आता डिझेल बघितलं का, आग लागली त्याला, सीटं बी मिळत नाहीत. आणि तिथं तुम्ही तर पाहिलं आता गाडीचा नंबर आल्या बगैर हलता येत नाही, नाही तर तशीच दामटावं लागती MT. चला वैतकिने मांजर सुंबा पाट दे. त्याचा आवाज ऐकून प्रवासी गप्प झाले. कडूबाई तेवढीच बोलली, बाई आता जनावराला बी रोग आलाय, लंपी का काय म्हणते ती. परवा एक गाय मेली.
तिकडं सावताच्या मळ्यात तिथं एक बैल गेला. काय बाई रोग येतात एक एक माणसाला. ते कोरोना आला आणि आता हे जनावराला लंपी. आई खाऊ द्याय ना, ना बाप भीक मागू द्यायना. तात्या हा मध्ये हा मिसळत होता. जनावराला लस, माणसाला लस, पिकावर फवारा. आम्ही तर सगळे कटून टाकले जनावर. खाटकाला ऐकले खटा खटा खटा. त्याचं बघायलाच माणसंच नाहीत. रानाला खत नाही, नुसतं सगळं केमिकलच झालंय. युरिया टाक, सुफला टाक, सुपर फॉस्फेट टाक. माणसं पटापट जायला लागलेत. छातीत उलसक दुखलं की खट्याक गचाकलंच ते. थोडंसं चमकत कचाकलंच म्हणायचं समजायचं. काही भरोसा राहिला नाही बघ. काही कळायच्या आतच खलास. आता हाय मग नाही. हा ना तात्या, वातावरण बिघडलंय, त्याला काय करावा? जिपडं शहराच्या जवळ आलं. शिट्टी वाजल्याचा आवाज आला. आत बसा, आत बसा, बाहेर हात काढू नका. ड्रायव्हर आरडत होता. गाडी उभी राहिली. कचकन ब्रेक दाबलं, गाडी उभी राहिली. पटकन उतरला. पोलीस आणि ह्यो दोघेच काहीतरी बोलले. एकामेकाकडे पाहून स्मित हास्य केलं. जिपडं पुन्हा चालू झालं. ह्या दामटीलं, धुमपळीलं. पांढऱ्या माड्या डोळ्यात भरत होत्या. निळ्या आभाळात धुरांच्या रेषा दिसत होत्या. वाहनांची वर्दळ वाढली होती. दर्ग्याच्या बाजूलाच तात्याची लेक राहत होती. किलोभर सफरचंद घेतले, त्याला पैसे मोजले, ते कॅरी बॅगेत ठेवले. म्हातारीची भेट होईल, म्हातारीची भेट होईल या विचारात तात्या गर्दीत हरवून गेला. तात्या गर्दीत हरवून गेला. तात्या गर्दीत हरवून गेला.